नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज सोमवार बारा मे दोन हजार पंचवीस. महाराष्ट्रात तुरीला काय मिळत आहे बाजारभाव, पहा सविस्तर माहिती व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे सावनेर, आवक आलेली आहे चारशे पंचेचाळीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार सहाशे सत्तर रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार दोनशे पंच्याण्णव रुपये. पुढील बाजार समिती रावेर, आवक आलेली आहे एक क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार दोनशे पाच रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार दोनशे पाच, तर जास्तीचा दरसुद्धा सहा हजार दोनशे पाच रुपये. पुढील बाजार समिती आहे परतूर, आवक आलेली आहे चौदा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार नऊशे चाळीस रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार एकतीस रुपये. पुढील बाजार समिती तेल्हारा, आवक आलेली आहे एकशे पन्नास क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार सातशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार एकशे नव्वद रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार दोनशे पंचवीस रुपये. पुढील बाजार समिती लोणार, आवक आलेली आहे तुरीला नव्वद क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार नऊशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार एक्केचाळीस रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार एकशे ब्याऐंशी रुपये. पुढील बाजार समिती सेनगाव, आवक आलेली आहे पंचेचाळीस क्विंटलची. कमीत कमी तुरीला दर मिळाला सहा हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार चारशे रुपये, तर जास्तीचा दर सहा हजार सहाशे रुपये. पुढील बाजार समिती आहे नांदुरा, आवक आलेली आहे चारशे पाच क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर सात हजार चारशे रुपये, तर जास्तीचा दरसुद्धा सात हजार चारशे रुपये. पुढील बाजार समिती राळेगाव, आवक आलेली आहे चौसष्ट क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार नऊशे पन्नास रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार पंच्याण्णव रुपये. तर शेतकरी मित्रांनो, असेच बाजार समितीचे दररोजचे बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.